नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmatमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो विषय सर्वसामान्यांचा रोजचा आणि रोज त्यांना तो सहन करावा लागतो, तो म्हणजे कोल्हापुरातील खड्डे. कालच कोल्हापुरातील खड्ड्यांसाठी एक आंदोलन झालं. महाविकास आघाडीने 81 प्रभागामध्ये हे आंदोलन प्रभाग वाईज पूर्ण केलं. कुठेही रस्ता अडवला नाही, पण खड्ड्यांमध्ये रांगोळी काढून आणि खड्ड्यांची पूजा करून त्यांनी आपला निषेधच व्यक्त केला. खड्ड्यांचा प्रश्न हा आजचाच नाही, तो रोज नव्यानं उद्भवतो. पावसाळा येऊन गेला की खड्डे पडतातच. पण यामागं नेमकं राजकारण चाललंय काय? कारण का जवळपास महानगरपालिकेमध्ये 4.5 वर्ष झाली प्रशासक कारभार पाहत आहे. ना कुठल्या निवडणुका झालेत, न कुठला नगरसेवक, ना महापौर. नगरसेवक ज्या वेळेला असायचे त्यावेळेला कोणत्याही प्रश्नासाठी त्याला धारेवर धरलं जायचं. मग ते प्रश्न कचरा असो, खड्डे असो, पाणी असो किंवा सर्वसामान्यांना हेलावणारे कुठलाही प्रश्न असो, नगरसेवकाला विचारलं जायचं आणि तो प्रश्न त्यावेळेला सुटला जायचा. आत्ता सध्या जर विचार केला तर कोल्हापूरमध्ये निवडणुका नसल्यामुळं प्रशासकीय कारभारामुळं कचरा, खड्डे, आजार, त्यासोबतच कुत्र्यांचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न असे बरेच प्रश्न उद्भवलेत आणि त्याला कुठंच उत्तर मिळत नाही. एकंदरीत काय, हा मोर्चा महाविकास आघाडीनं काढला, पण महाविकास आघाडी सरकारच्या काळातही या निवडणुका झाल्या नाहीत किंवा महायुती सरकारच्या काळातही निवडणुका झाल्या नाहीत. या खड्ड्यांचं राजकारण होत राहीलच, पण यामुळं कोल्हापूरकरांना त्याचं नेमकं उत्तर मिळेल का हा प्रश्न आहेच. यामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले होते. ते प्रश्न म्हणजे रस्त्यांसाठी 100 कोटींचा निधी आणला गेला, पण हा निधी नेमका गेला कुठं? कारण का ह्याचे होर्डिंग लागले, कुठं 25 कोटी, 100 कोटी, 1000 कोटीपर्यंत होर्डिंग लागले, पण रस्ते गुळगुळीत झालेच नाही, असाही आक्रोश जनसामान्यामध्ये होता. तर प्रतिबाजूनं त्याला उत्तर मिळालं की हे निधी वापरण्याचा कालखंड हा जवळपास 2 ते 3 वर्षाचा आहे आणि तोवर हे प्रश्न सॉल्व्ह होतील, पण पावसाळा झाला की खड्डे हे असणारच, असंही त्याला उत्तर मिळालं. या मोर्चाचं एक वेगळं वैशिष्ट्य असं की हे मोर्चा प्रत्येक प्रभाग वाईज झाले. जवळपास 81 प्रभागामध्ये हा मोर्चा निघाला. महाविकास आघाडीकडून कोल्हापूर शहरामध्ये अजूनही विधानसभेच्या निवडणुका आहेत, तरीही उमेदवार डिक्लेअर झालेला नाही किंवा कोणाला उमेदवारी मिळेल, कुठल्या पक्षाला उमेदवारी मिळेल याची चर्चा कुठंच नाही आहे. तर महाविकास आघाडीनं विधानसभा सोडून डायरेक्ट महानगरपालिका इलेक्शनासाठी साद घातले का, असेही प्रश्न उपस्थित राहतात. कारण का त्यांनी प्रत्येक विभागामध्ये आणि प्रभागामध्ये हे मोर्चे आणि आंदोलनं केलेली दिसून येतात. एकंदरीत काय, आंदोलन महाविकास आघाडीचं असो, त्याला काउंटर महायुतीचं असो किंवा कुठलाही नेता आमदार असो, या सर्वांमध्ये एक प्रश्न राहतो तो म्हणजे खड्ड्यांचा. कारण का एखाद्या खड्ड्यामुळं एखाद्या व्यक्तीचा जीव सुद्धा गेलेला आपण यापूर्वी पाहिलेला आहेच. सरकार कुठलंही असो, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद याच्या निवडणुका लवकर झाल्याच पाहिजेत, कारण अंधाधुंदी कारभार जिथं सुरू आहे त्याला आळा बसला पाहिजे. खड्डे असेल, कचरा असेल, पाणी असेल, हे जनसामान्यांचे, सर्वसामान्यांचे रोजचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांना उत्तर मिळालंच पाहिजे आणि या सर्वांचा तोडगा हा निघालाच पाहिजे. एवढंच आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील अशा विषयांसहित आणि राजकीय घडामोडींसहित आपल्याशी जोडलेले राहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.